कोणताही निधी इकडे तिकडे वळवणार नाही, पुरेसा फंड निधी आमच्याकडे आहे, नियोजन करूनच सर्व योजना केल्यात, महाजनांचं शिरसाटांच्या आरोपांना प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. त्यामुळे मंत्री गिरीश महाजनांनी संजय शिरसाट यांच्या आरोपांना आता प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय. नियोजन करूनच सर्व योजना आणला असल्याचं मंत्री गिरीश महाजनांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे गिरीश महाजनांनी आता संजय शिरसाट यांनी जे आरोप केले होते योजनांसंदर्भात त्या आरोपांना आता जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यामुळे महायुतीत आता निधीवरून जुंपल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
कुठे पैसे वळवण्याची गरज नाही, आमच्याकडे पुरेसा फंड निधी आहे आणि ते नियोजन करूनच सगळ्या योजना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. थोडाफार काय इकडे तिकडे होईल, पण मला असं वाटतं कोणाचाही निधी कोणाला दिला जाणार नाही, काढला जाणार नाही. सगळ्यांना वेळेवर पैसे मिळतील, सगळ्या विभागाला, समाज कल्याण असेल किंवा काय आदिवासी विभाग असेल, असं कोणताही निधी इकडे तिकडे वळवण्यात येणार नाही. तात्पुरती काही व्यवस्था केली असेल तर मला त्याची माहिती नाही, फायनान्स डिपार्टमेंटला त्याची माहिती असेल 2-4-8 दिवसापुरती, पण लाडक्या बहिणीची योजनाही चालू राहील आणि इतर विभागामध्ये कुठेही पैशाची कमी राहणार नाही.